नमस्कार मी आशा आपण पाहतात डिस्कड्यू न्यूज डिस्कटिव्ह केंद्रीय राज्यमंत्री पंचायतराज भारत सरकारचे कपिल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली माजी नगरसेविका महिला मोर्चा कल्याण अध्यक्षा वैशाली अर्जुन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली जागर महिला शक्तीचा व खेळू या खेळ पैठणीचा हा कार्यक्रम माळी समाजाल रामदासवाडी कल्याण इथे रंगून गेला होता यात महिलांसाठी हळदी कुंकू समारंभाचे आयोजन करण्यात आले होते यावेळी भाजपा कल्याणशहर उपाध्यक्ष महेश किरण जाधव भाजपा कल्याण शहर उपाध्यक्ष उमेश पिसाळ नितीन सकपाळ राहुलजी देटे व निराज मिश्रा यांची उपस्थिती दर्शनीय होती यात महिलांसाठी हळदी कुंकू समारंभाचे आयोजनही करण्यात आले होते यावेळी मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या वैशाली पाटील यांचा प्रभागातील समस्येवर त्वरित पाठपुरावा करीत त्यांचे निवारण करण्यास तत्परशीलपणा प्रभाग नागरिकांना विशेषतः महिला वर्गाला एक आदर्श स्थान बनलं आहे ज्येष्ठ नागरिक असो किंवा महिला यांच्याशी एक घरचेच नाते त्यांचे जुळले आहे प्रत्येकाच्या सुखात दुःखात नेहमीच त्या हजर असतात महिलांनी यावेळी मोठ्या संख्येने सहभाग दर्शवला होता अनेक सांस्कृतिक कार्यक्रम खेळ मनोरंजन पैठणीचा खेळ यात लक्की ड्रॉच्या माध्यमातून अनेक बक्षिसही देण्यात आले होती डिस्कवरी टी न्यूज कल्याण सर काय सांगणार आहे आज माई समाज हॉलमध्ये एवढी तुफान गर्दी आहे कसं वाटतं आणि काय बोलणार आहे आपण कपिल पाटील फाउंडेशन व महिला मोर्चा कल्याण यांच्या माध्यमातून आज मला माझ्या वाढातील माता भगिनींसाठी कर्दी कुंकूचा कार्यक्रम यांच्या माध्यमातून मला पार पडता आला त्याबद्दल मी साहेबांचे वैचलिकांचे आणि याला मला पूर्ण सहकार्य केल्याबद्दल संपूर्ण माझ्या वॉर्डचे पदाधिकारी आणि जे काही भाजपाचे कार्यकर्ते आहेत त्यांचे मी मनापासून धन्यवाद करतो मागायचे म्हणण्याप्रमाणे मोठेपण आहे की त्यांनी या गोष्टीचे श्रेय मला दिलं परंतु साहेबांचा कुठलाही आदेश आम्हाला असला तर तो आम्हाला आदेश हा आमच्या कायद्याप्रमाणे असतो आणि उलट साहेबांच्या प्रत्येक कामासाठी आम्हाला जेवढं योगदान देत आहे त्यासाठी आम्हाला कमीच आहे यासाठी आमच्या ज्येष्ठ नेत्या निर्जाताई मिश्रा नितीनजी सपका उमेशजी बिसाळ राहुलजी दे देटे सुरेशजी साहेब भावेश परमार विद कुलकर्णी असे अनेक पदाधिकारी जे चोवीस आणि पंचवीसमधून आमचे कुठल्याही कामाच्या जबाबदारी मागे मागे आठवत था। नाही आणि खास करून मला माझ्या वाड्यातल्या माता वैष्णूंचा धन्यवाद मानतो मी कारण त्यांनी हा कार्यक्रम त्यांनी उपस्थिती दिली नसती तर या कार्यक्रमाची शोभा एवढी वाढली नसती आणि निश्चितच यापुढे यांचे आशीर्वाद माझ्या पुढे आणि आमच्या सर्व पक्षाच्या मागे राहतील आणि पुन्हा एकदा नवं सरकार आपल्याला वर्षानुवर्ष उपलब्ध होईल अशी मला निश्चित खात्री वाटते काय सांगणार आहे आज भारतीय जनता पार्टीच्या कपिल पटेल फाउंडेशन मार्फत आपण महिलांसाठी आरो कदुबाचं आयोजन केलं तर काय बोलणार आहे भारतीय जनता पार्टी अखिल पाटील फाउंडेशन आणि महिला आघाडी यांच्यातर्फे हा कार्यक्रम राखला जातो तर ह्या कार्यक्रमाचा उद्देश एवढाच आहे की महिलांसाठी एक दिवस पाहिजे आणि त्यांनी चांगला एन्जॉय करावं महिलांनी कारण महिला ह्या नेहमी आपल्या आपल्या कामातच असतात काही ना काही त्यांना काम असेल त्यामुळे एक करमणूक होऊन सावडली हा कार्यक्रम महिलांसाठी खास काढला की महिलांसाठी काहीतरी आपण घेऊन जाऊ शकतो म्हणून महिलांचा कार्यक्रम झालेला आहे त्यांना मला ह्या वॉर्डामध्ये आम्ही कार्यक्रम घेतला आहे महेश दादा महेश दादा दादव अजून परत सुद्धा निर्जाताई मिश्रा स नितीन सत्कार अजून नाव उमेश मि ह्या लोकांनी सगळ्यांनी सहकार्य केलं दादाला मी फोन केला दादा मला हा प्रोग्राम असा आपल्याला ठेवायचा आहे सर्वांचा प्रोग्राम तेव्हा महेशदादा कुठं ताई मला काहीच नका सांगू साहेबांना सगळं करे तुम्ही काही बघू नका बस मी हा हॉल बुक केला आणि सगळं काय नियोजन सगळं व्यवस्थित सगळ्यांनी करून केलेलं आहे आणि मला पूर्ण नियोजन करून दिलं व त्याबद्दल मी त्यांचं तुमच्या काहीचं सगळ्यांचं मनभूत धन्यवाद मानते आणि आपल्या महिला आघाडी सगळे त्यांचा फक्त कोणत्याही कार्यक्रमामध्ये आपण बोलतो की आपल्याला त्या कार्यक्रमामध्ये त्या वॉर्डाच्या महिलांनाच खेळू द्यायचं आहे आपले जे कार्यकर्ते आहेत त्यांनी फक्त आपण ज्या कार्यक्रमाला जातो म्हणजे काय काय लक्ष वगैरे द्यायचं आहे किंवा काय असेल काम ते आपल्याला करायचं आहे तर आपली खरोखर महिला आघाडी सगळी नवीन टीम आलेली आहे पण ती कुठेही त्यांना फक्त एक पोस्ट टाकल्यानंतर सगळी महिला आघाडी आपली येते आणि तिथे छानपैकी नियोजन करते आणि ह्या वॉर्डाचं पण असं नियोजन छान केलेलं आहे तर सगळ्यांचं जय हिंद जय सर काय सांगणार आहे आज एवढ्या मोठ्या संख्येने महिला उपस्थित आहेत आणि खूप छान प्रकारे महिलांनी आपल्याला प्रतिसाद पण दिलेला आहे कसा वाटला हा कार्यक्रमाचा हा पैठणीचा खेळ जो आहे तो साजरा होतो आपण सगळ्यांनी पाहिलं की मोदीजींच्या नेतृत्वाखाली संपूर्ण भारतामध्ये जी काही प्रगती चालली आहे त्यामध्ये केंद्रस्थानी ही महिला आहे जे सादर केलेल्या बजेटमध्ये जरी तुम्ही पाहिलं असेल तर महिला गरीब शेतकरी आणि त्याचबरोबर युवा यांना केंद्रस्थानी ठेवून मोदीजींनी आपलं बजेट सादर केलेलं आहे महिलांचं बघायला झालं तर संपूर्ण कल्याण पश्चिम शहरामधून वैशालीताई पाटील यांच्या नेतृत्वाखाली जवळजवळ पंधरा ते वीस हजार महिलांचा सहभाग या पैठणीच्या खेळामध्ये आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून रामदासवाडी आणि आजूबाजूच्या परिसरातील जवळजवळ सहाशे ते सातशे महिला आज या ठिकाणी आहेत अशा प्रकारे उदंड प्रतिसाद आज आम्हाला या महिलांचा मिळत आहे या खेळाच्या निमित्त आणि त्याचबरोबर संपूर्ण भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे संपूर्ण महिला वर्ग कल्याण पश्चिममधील वैशालीताई पाटील यांच्या नेतृत्वाखाली खंबीरपणे आहेत ताई काय सांगणार आहे आज ह्या कार्यक्रमात एवढं महिलांचा भरघोस असा प्रतिसाद मिळालेला आहे नमस्कार कल्याण शहरामध्ये कपेल फाउंडेशन आणि महिला मोर्चा कल्याण शेटे सौ वैशालीताई पाटील यांच्या दोघांचा समा समावेश करून हा जो कार्यक्रम पूर्ण शहरामध्ये कल्याण देशमुचा वेगवेगळे ठिकाणी घेऊन त्या कार्यक्रम राबवत आहे त्यानिमित्ताने आज हा रामदासवाडी आणि चोवीस नंबर पंचवीस नंबर असा म्हणून जो फायनल आहे त्याचा इथे पाळी समाजामध्ये आज प्रयत्न केला आहे त्याच्या इथे खूप महिलांनी सर्वोत्सव महिला इथे उपस्थित झाल्या आणि त्यांनी आनंद लुटला आहे याच्यामध्ये खास असा की हळदी कुंकूम आपण करत असतो पण या प्रकारचा जेव्हा कार्यक्रम आपण राबवतो तेव्हा प्रत्येक वयाचा महिला इथे आम्हाला दिसून आणि ज्या महिला घरात एकदम बाजूला बसलेल्या असतात त्या आजी इथे नाचत असतात हे बघून आम्हाला खूप आनंद होतो आणि आम्हाला असं वाटतं की आम्ही प्रत्येक महिलापर्यंत पोहोचलो ह्या ह्याच आनंद होत्या डिस्कटिव्ह न्यूज तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात नाईन थ्री डबल एट फोर टू झिरो फोर टू झिरो तर वेळ झाली निरोप घेण्याची उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस तोपर्यंत धन्यवाद